शास्त्रज्ञ म्हटलं की समोर येतात कार्यमग्न असलेल्या आणि आपल्या संशोधनात गुंतलेल्या व्यक्ती. मात्र काही शास्त्रज्ञ याला अपवाद आहेत. पुणे जिल्ह्यातील काही शास्त्रज्ञ आणि गावकरी एकत्र आले आणि त्यांनी कोणत्याही शासकीय मदतीशिवाय उभारले चक्क देशातील पहिले ग्रामीण विज्ञान केंद्र. विज्ञान दिनाच्या निमित्ताने पाहूयात आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा विज्ञान दिन स्पेशल रिपोर्ट.
ही आहे खोडद विज्ञान केंद्राची छोटीशी इमारत. इमारतीच्या दर्शनी भागातच हा छोटा फलक खूप काही सांगून जातो. भारतीय राज्यघटनेत कलम 51 अ हे कलम खरं तर विज्ञानाचा हक्क काय आहे हे सांगतो आणि हा हक्क या गावात मिळवून दिलाय याच गावात उभारलेल्या जागतिक दुर्बीण प्रकल्पाचे जनक व भारतीय रेडिओ खगोलशास्त्राचे जनक खोडद GMRTचे संस्थापक डॉक्टर गोविंद स्वरूप आणि त्यांचे सहकारी शास्त्रज्ञ व गावकऱ्यांनी.
माझे नाव दीपक विठ्ठल चौधरी. इयत्ता 9वीमध्ये मी शिकतो. आम्हाला शाळेत ICT हा विषय, ICTमध्ये आम्हाला वेगवेगळे प्रोग्राम्स हे शिकवले जातात. त्याचंच प्रॅक्टिकल म्हणून आम्ही इथे सायन्स हॉलमध्ये येतो व नवीन नवीन शिकतो. तसेच आमच्या मोठ्या फिल्म आम्ही जे प्रयोग बघतो व ते हाताने करून दाखवतो. अरविंद गुप्तांनी आम्हाला वेगवेगळे प्रयोग शिकवले, तेच आम्ही आमच्या हाताने इथे करून पाहिले.
नाव सार्थक नारायण गाडे. आम्ही इयत्ता 7वी मध्ये शिकतो. आम्ही इथे प्रयोग करतो. त्याचबरोबर इथे काही ॲक्टिव्हिटी आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये फळ्या लिहिणे, शास्त्रज्ञ ओळखणे, वैज्ञानिक बातम्या लावणे आणि इथे प्रयोग करतो. वेगवेगळे प्रयोग आम्ही हाताने करतो किंवा मुलं करून आणतात ते आम्ही बघतो, पाहतो. त्याचबरोबर आम्हाला प्रयोग बघायला मिळतात. त्याचबरोबर प्रोजेक्टर बघायला मिळतात. त्याचबरोबर आम्ही कॅम्प्युटर म्हणजे सगळे मुले कॅम्प्युटर इथे हे शिकतात.
माझे नाव विशाखा आनंद मांडे. मी आता 8वी अमध्ये शिकते. आमची शाळा 11 वाजता भरते, तर आम्ही इथे 10 वाजता येऊन विज्ञान केंद्रामध्ये खूप काही शिकतो. आमच्या इथे डिस्प्ले लावलेले आहेत, एक मुलींसाठी आणि एक मुलांसाठी. त्याच्यावरती आम्ही माहिती लावतो, शास्त्रज्ञ ओळखतो. त्याचबरोबर आम्हाला छोट्या छोट्या स्मार्ट रूममध्ये फिल्म्स दाखवल्या जातात, कम्प्युटर शिकवले जातात. त्यामध्ये आम्हाला भरपूर माहिती मिळते. इथे ताई शिकवतात, सर शिकवतात. याबद्दल हे आम्हाला चांगले मार्गदर्शन करतात. क्लासमधनं टीचर्स घेऊन येतात, ते आम्हाला इथे काही शिकवतात. जे आमच्या हे असतात पुस्तकामध्ये जे धडे असतात ते आम्हाला इथे फिल्मद्वारे दाखवले जातात. त्याचा आम्हाला खूप उपयोग होतो.
सर्वांच्या प्रयत्नातून उभारलेलं आहे हे टुमदार पण छोटंसं देशातील पहिलं ग्रामीण विज्ञान केंद्र. या केंद्रात अगदी दुसरी ते दहावीपर्यंतची सर्वच लहान मुलं सहभागी होत आहेत. शालेय अभ्यासक्रमातील अनेक गोष्टी या ठिकाणी प्रयोग स्वरूपात या मुलांना इथे प्रत्यक्ष हाताळायला मिळत आहेत.
माझे नाव दिव्या लहू घायतडके आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. मी शाळा भरायच्या अगोदर इथे येते. मला वाचनाची खूप आवड आहे. मी विज्ञान पत्रिका, संदर्भ ग्रंथ व इतर पुस्तके वाचते. मला वाचनाची खूप आवड आहे.
माझं नाव प्रथमेश लक्ष्मण भांबरे. मी आता आठवीमध्ये शिकतो. इथे विज्ञान केंद्रात अनेक उपक्रम चालू आहेत. त्याच्यामध्ये लायब्ररी पुस्तक, आम्ही इथे पुस्तक घेऊन वाचतो. आपल्याला घरण्याची इथे सवलत भेटते. याचा आम्हाला शैक्षणिक जीवनामध्ये याचा खूप फायदा होतो. आम्हाला शालेय पुस्तकामध्ये जे प्रयोग असतात ते इथे स्वतः हाताने करायला मिळतात. तिथे प्रोजेक्टरवर आम्हाला छोटे छोटे फिल्म दाखवतात, अरविंद गुप्ताचे फिल्म दाखवतात. त्याच्यामुळे आम्ही इथे बारकाले स्मॉल प्रयोग करू शकतो.
माझं नाव समीरा प्रशांत गायकवाड. मी आता सातवीमध्ये शिकते. खोडद ग्रामीण विज्ञान केंद्रामध्ये मी इथे वाचन करायला मला खूप खूप काही काही शिकायला मिळतं. ताई व सर मला गाईड करतात. ह्याबद्दल मी इथे येऊन छोटे छोटे प्रयोग करते, प्रोजेक्ट करते. परत स्मार्ट क्लासरूममध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या फिल्म बघतो. व सायन्स या विषयात आम्ही जे जे बघतो, ऐकतो शिक्षकांकडून, तेच इथे येऊन त्याच्यापेक्षा जास्त काही काही आम्हाला ऐकायला, वाचायला वेगळं वेगळं असं सगळं भेटतं. त्याच्यावर परत आम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करतो. परत वेगवेगळ्या प्रकारचं वाचन करतो. आम्ही एक तास तरी इथे येऊन वाचन केलं तर आम्हाला खूप काही काही वेगवेगळं शिकायला मिळतं.
विविध शोध, शास्त्रज्ञ आणि त्यांचे माहितीपट पाहण्यासाठी असलेलं छोटंसं हे आहे थिएटर. विज्ञान मासिक वाचनालय, संगणक प्रयोगशाळा आणि दर महिन्याला विविध शास्त्रज्ञ आपल्या भेटीला आणि शास्त्रज्ञ विज्ञान व्याख्यान मालेची मेजवानी या ठिकाणी राबवली जाते.
विज्ञान केंद्रामध्ये इतर बऱ्याच प्रकारच्या ॲक्टिव्हिटी अशा चालू असतात. रोज मुलांना वर्तमानपत्रातलं इतिहास म्हणजे वैज्ञानिक इतिहास असेल तो आणायला सांगितला जातो. त्यानंतर इथे बोर्डवर शास्त्रज्ञांचे फोटो लावले जातात. दर आठवड्याला एक फोटो लावला जातो आणि ते ओळखा असा एक स्पर्धा घेतली जाते. त्यानंतर आम्ही अब्दुल कलामांचे याच्यावर जीवनावरती त्यांचा एक पोस्टर स्पर्धा म्हणून घेतली होती. मुलांनी त्याच्यात भरपूर आम्हाला प्रतिसाद पण दिला आणि मुलांचा उत्साह वाढण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी सर्टिफिकेट बक्षीस म्हणून दिले होते मुलांना. जे आपण आता शास्त्रज्ञ ओळखा हे जे ॲक्टिव्हिटी जे घेतली ना, मुलांनी मला म्हणजे खरं असं सांगितले होते की हे शास्त्रज्ञ अजून आम्ही कुठे पाहिलेले नव्हते किंवा आमच्या पुस्तकात आहेत किंवा आमच्या डोक्यात ही संकल्पना नव्हती की हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. मग या विज्ञान केंद्रात आल्यावर आम्हाला हे शास्त्रज्ञ ओळखता येऊ लागले. त्याच्यानंतर इथे येऊन जे प्रयोग घेतले जातात त्या प्रयोगांचे मुलं भरपूर प्रकारे माहिती सांगितली जाते. आणि घरी म्हणजे जे पुस्तकं वाचण्यासाठी जे मुलं नेतात घरी, तर त्यांचे पालकही ते पुस्तक बघतात आणि पालकांनी बघितल्यानंतर पालकही विचारतात की हे पुस्तक कुठून आणलं. त्यावेळेस मुलांनी आपल्या विज्ञान केंद्राचं नाव सांगितलं, पालकांनी त्यामुळे खूप आनंद झालेला आहे.
हा प्रयोग आहे एका खेडेगावापुरता आणि त्याचा सर्वच मुलं फायदा घेत आहेत. पण इतर गावातही गावच्या विकासासोबत अशी विज्ञान केंद्र उभारली गेली तर खेड्यापाड्यातून सुद्धा छोटे शास्त्रज्ञ घडण्यास नक्कीच मदत होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट लक्ष्मण दातखिळेसह रायचंद शिंदे, आपला आवाज, खोडद.
आज इथेच थांबूया, पण थोड्याच वेळात पाहणार आहोत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांनंतर यश अपयशाचा पंचनामा आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांच्यासोबत. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.